नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. प्रत्येकाचीच इच्छा असते आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा वरदहस्त असावा, आपल्या कुटुंबामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये आणि यासाठी तो मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. परंतु केलेल्या कष्टाचं त्याला फळ प्राप्त होत नाही आणि मग आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो, आपल्या गरिबीला दोष देत राहतो. आपल्याकडे पैसा नाही किंवा देवी देवता आपल्यावर प्रसन्न होत नाही याची खंत आपल्या मनात कायम राहते. पण आपण आपल्या नशिबाला दोष न देता आपण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केले तर माता लक्ष्मीचा तसेच आपल्या इष्टदेवतांचा, कुलदेवतांचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते. हे जे श्रीमंत लोक आपल्या आजूबाजूला असतात तर ते देखील अशाच प्रकारचे काही उपाय सेवा करूनच ते श्रीमंत झालेले असतात. आणि म्हणूनच आपण देखील काही विशिष्ट तिथींना जर काही विशेष उपाय केले, म्हणजेच पौर्णिमा तिथी, पाडवा, दसरा, दिवाळी, लक्ष्मीपूजन असेल किंवा अमावस्या तिथी असेल किंवा एकादशी, संकष्टी असेल, तर या दिवशी जर आपण काही उपाय सेवा करत असो तर त्याचा आपल्याला फळ नक्की प्राप्त होत असतं, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच आज देखील आपण असाच एक उपाय पाहणार आहोत, जो उपाय आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला करायचा आहे, जो उपाय श्रीमंत लोक करतात आणि या उपायामुळेच ते श्रीमंत झालेले असतात. आता हे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या त्रिपुरारी पौर्णिमेला करायचे आहेत तर ते जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु केलेल्या कष्टाला फळ प्राप्त होत नाही आणि म्हणूनच आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो आणि त्यामुळेच आपण अधिकाधिक गरीब होत चालतो. परंतु जे श्रीमंत लोक असतात तर त्यांचं कितीही नुकसान झालं, कितीही त्यांच्यावर वाईट वेळ आली तरी देखील ते देवांना कधीही दोष देत नाहीत, उलट देवांचं नामस्मरण करत राहतात आणि त्यामुळेच त्यांच्यावर कितीही वाईट वेळ आली, कितीही वाईट परिस्थिती असेल तरी देखील त्यांची देवावरची निष्ठा कधीच कमी होत नाही आणि त्यामुळेच देवाची देखील कृपा त्यांच्यावरच होत असते. उद्योग व्यवसायात श्रीमंत लोक नित्यनियमानं दररोज देवी देवतांची पूजा करतात. रोज आपल्या देवघरातील देवांना फुलांचा हार अर्पण केला जातो. विशेष म्हणजे तिथीच्या दिवशी तर आवर्जून माता लक्ष्मीची पूजा आणि उपासना हे श्रीमंत लोक करत असतात. आपण देखील गरिबीतून बाहेर पडण्यासाठी याच काही गोष्टींचं अनुकरण केलं पाहिजे. योग्य तिथी म्हणजेच पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा एकादशी असेल तर या दिवशी आपण माता लक्ष्मीचं नामस्मरण केलं पाहिजे, पूजा केली पाहिजे, उपासना केली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला कष्टाची आणि मेहनतीची देखील तितकीच तयारी ठेवली पाहिजे. प्रत्येक वेळी आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवला पाहिजे. या पृथ्वीतलावर दोन गोष्टी आहेत, काहींना कारणे आहेत तर काही गोष्टींना कारणे नाहीत. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय तिथी आहे आणि या दिवशी चंद्र पूर्ण असतो, तुम्हाला हे माहीतच असेल. पौर्णिमेला समुद्राला भरती येते, उधाण येते आणि त्यामुळंच पौर्णिमेच्या दिवशी भूतलावरील संपूर्ण पाण्यावर चंद्राचा प्रभाव दिसून येतो. चंद्राचा प्रभाव हा माणसावर सुद्धा पडतो, कारण माणसाच्या शरीरामध्ये 70% पेक्षा जास्त पाणी असते. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही पूजा करताय तर ती पूजा उपासना अधिक प्रभावशाली होते आणि आपली देवावरची श्रद्धा अधिक वाढवण्याची ताकद या पौर्णिमा तिथीमध्ये असते. या दिवशी उपासना केल्यास, देवी देवतांचे नामस्मरण केल्यास आपण केलेल्या पूजेचं, केलेल्या नामस्मरणाचा लाभ अधिक पटीनं आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळंच ज्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल किंवा आपल्या कोणत्या कामामध्ये सतत विघ्न अडचणी येत असतील तर त्या कामावर या दिवशीच तुम्हाला जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. त्यामुळं तुम्ही जर या कामावरती किंवा तुमच्या ज्या कामामध्ये विघ्न येत असतील तर त्या कामावरची सर्व विघ्न दूर होऊन तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळणार आहे, अधिक पटीनं फळ प्राप्त होणार आहे. तसेच आपण जर पौर्णिमे तिथीला आपल्या मनामध्ये जर कोणता नकारात्मक विचार करत असाल तर आपल्यावर सुद्धा त्याचा नकारात्मक प्रभाव जास्त दिसून येत असतो. त्यामुळं या पौर्णिमे तिथीला आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण या पौर्णिमे तिथी दिवशी अवश्य करायचं आहे. आपल्या घरात पैसा असेल तर त्याचा उपभोग आपल्याला घेता आला पाहिजे आणि यामागे आपल्या कुलदेवतेचा खूप मोठा हात असतो आणि त्यामुळंच आपल्याला कुलदेवतेची पूजा करणं, नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबतच आपली ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा आपली एखाद्या गुरुवर श्रद्धा असेल तर त्यांचंसुद्धा नामस्मरण पूजा या दिवशी करणं आवश्यक आहे. श्रीमंत व्यक्ती या काही नियमांचं योग्यरित्या पालन करतात आणि त्याचा लाभ देखील त्यांना योग्यरित्या मिळत असतो. त्यामुळेच ते सुखी असतात, आनंदी असतात आणि त्यांच्याकडे पैसा देखील टिकून असतो. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेसोबतच दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला आपलं घर आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपली जी फरशी आहे तर ती पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपली फरशी पुसून घ्यायची आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घराचा मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. आणि या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण हे अवश्य लावायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येत नाही. या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा अवश्य करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळावरती भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं, त्याचबरोबर इतर देवी देवतांचं देखील वास्तव्य असतं. त्याचबरोबर आवळ्याच्या झाडाचं, केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्यावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहील, आपल्या कुटुंबाचे भरभराट होईल. या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडून शक्य होईल तितकी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. जवळपास जर आपल्या एखादं माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भगवान श्री हरी विष्णूंचं मंदिर असेल किंवा इतर कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तेथील देवी देवतांची आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. या पौर्णिमे तिथीला आपल्याला गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर मुठभर चण्याची डाळ आणि एक चपाती देखील खाऊ घालायची आहे.
त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं किंवा कुंकवानं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि थोडंसं मीठ असलेलं पाणी किंवा गंगाजल संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल. आंघोळ करत असताना सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या अंगावर जी नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते, तर त्यावेळेला भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या, त्यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर 4 अखंड लवंग आणि 4 तमालपत्राची पानं ही घ्यायची आहे. त्यावरती थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे आणि या वस्तू आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला जाळायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या वस्तू आहेत. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो तुम्ही पौर्णिमे तिथीला, अमावस्या तिथीला, त्याचबरोबर दर महिन्याला येणाऱ्या विशिष्ट तिथीला देखील करू शकता. अगदी साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही शंख खरेदी करून घरी आणू शकता. त्याचबरोबर एखादं तुळशीचं रोप देखील आणून तुमच्या तुळशी वृंदावनात लावू शकता. अशा प्रकारची सेवा तुम्हाला या त्रिपुरारी पौर्णिमेला, त्याचबरोबर दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला करायची आहे. जितकी जास्त होईल तितकी आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्या इष्टदेवतांची, कुलदेवतांची पूजा करायची आहे, जेणेकरून त्यांच्या कृपेने आपल्या घराची, मुलाबाळांची प्रगती होईल, भरभराट होईल. आणि हे जे आपल्या आजूबाजूला श्रीमंत लोक असतात, पैसेवाले लोक असतात, तर हे अशाच प्रकारचे लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय सेवा करूनच श्रीमंत झालेले असतात आणि म्हणूनच त्यांच्यावर सदैव माता लक्ष्मीची कृपा असते, त्यांच्या घराची भरभराट झालेली असते आणि प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळत असतं. म्हणूनच आपण देखील कोणताही मनामध्ये नकारात्मक विचार न आणता सकारात्मक विचार मनामध्ये आणून आपल्याकडून जितकी जास्त सेवा होईल तितकी सेवा करायची आहे. त्याचबरोबर मेहनत करत राहायचं आहे, कष्ट करत राहायचं आहे. आपण केलेल्या कष्टाचे, मेहनतीचे फळ आपल्याला नक्की प्राप्त होत असते. तर आपण देखील या त्रिपुरारी पौर्णिमेपासून दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला या माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या कुटुंबाची भरभराट आणि सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी अशाच प्रकारचे साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.